ऐका हो, ऐका, सर्व पुणेकरांनो कान देऊन ऐका. या दवंडीद्वारे आपणा सर्वांना भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या सभेचे निमंत्रण देण्यात येत आहे. हो, ऐका हो, ऐका, सर्व पुणेकरांनो कान देऊन ऐका. भारतीय जनता पार्टी महायुती व मित्र परिवाराचे पुण्यनगरीचे पुणे लोकसभेचे अधिकृत उमेदवार आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या प्रचारार्थ भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांची पुण्यनगरीत जाहीर सभा दिनांक 29 एप्रिल 2024 सायंकाळी 4 वाजता रेसकोर्स मैदान, पुणे सोलापूर रस्ता, पुणे कॅम्प येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा. लाखोंच्या संख्येने उपस्थित रहा. प्रमुख उपस्थिती महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि पुण्यनगरीचे सन्माननीय नामदार Chandrakant Patil यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांची जाहीर सभा. लाखोंच्या संख्येने उपस्थित रहा. आपणा सर्वांना गिरीश खत्री मित्र परिवाराच्या वतीनं या दवंडीद्वारे.